शेतकऱ्याला मदतीचा हात देत आहे आणि एकनाथ शिंदे साहेब हे शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे असा विश्वास देखील देत आहे. आज कशा पद्धतीची मदत करताय आणि दिवाळी कशी गोड होईल?
नाही, आपल्या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या वतीने व आमचे युवा सेनेचे अ, मार्गदर्शक श्रीकांत दादा शिंदे खासदार साहेब व आमचे युवा सेनेचे कार्याध्यक्ष सुरेश सरनाईक साहेब यांच्या वतीने इमामपूर गावी ज्यावेळेस मी एकनाथ शिंदे साहेब आणि प्रताप सरनाईक साहेब यांच्याशी बोललो की माझ्या गावामध्ये साहेब पूरग्रस्त झालेली आहे, माझं गाव ऊसतोड कामगारांचं गाव आहे, तर माझ्या गावाला पण मदतीची आवश्यकता आहे. तर कुठल्या क्षणाचा न विलंब करता एकनाथ शिंदे साहेब आणि प्रताप सरनाईक साहेब यांनी स्पष्टपणे सांगितले की तू तुझ्या पहिले गावाकडे जा आणि सगळ्या लोकांना तू किट वाटप कर. आता माझ्या गावामध्ये बरेचसे ऊसतोड कामगार आहेत, अ, शेतकरी बांधव आहेत आणि शेतकरी बांधवासाठी आपण अन्नधान्याची किट, पूरग्रस्त अन्नधान्याची किट आणि ऊसतोड कामगारासाठी दिलेलं आहे. त्याच्यासोबतच लाडक्या बहिणीसाठी आपल्या एकनाथ शिंदे साहेब व सरनाईक साहेब यांनी अ, साडे पण लाडक्या बहिणीला पाठवले आहे. लाडक्या भावा भावांसाठी टावेल, टोपी आणि अ, गमजा पण दिलेला आहे. आणि लहान बच्चे कंपनीसाठी एकनाथ शिंदे साहेब आणि सरनाईक साहेब यांचे बाचे म्हणून किंवा मामा म्हणून त्यांनी त्या अ, बाच्यांसाठी फटाके पण पाठवून दिलेले आहेत.